तुम्ही कधी विचार केलाय का, शांत राहून देखील जग जिंकता येतं? महेंद्रसिंग धोनी हे एका छोट्या शहरातील मुलगा. ना त्यांच्याकडे मोठं साधन होतं, ना त्यांची मोठी ओळख होती, पण त्यांच्याकडे होती मेहनत करण्याची जिद्द आणि शांत राहण्याची कला. त्याने रेल्वे तिकीट कलेक्टर म्हणून काम केलं, पण त्यांचं स्वप्न होतं क्रिकेटर बनायचं. त्यांनी प्रत्येक दिवस संघर्ष केला आणि त्यांना ज्यावेळेस पण संधी भेटली तर ती संधी त्यांनी हातातून जाऊ दिली नाही. कितीही दबाव आला तर त्यांचा चेहरा नेहमी शांत राहायचा आणि त्यांच्या शांततेमुळेच त्यांनी इंडियन क्रिकेट टीमला एका टॉप लेवलला नेऊन ठेवलं. महेंद्रसिंग धोनीनी T twenty World Cup, O D I World Cup आणि चॅम्पियन्स ट्रॉफ्या आपल्या भारतीय क्रिकेट टीमला जिंकून दिल्या. त्यांचं नेतृत्व दाखवतं की सक्सेस बनण्यासाठी आवाज नव्हे तर संयम, धैर्य आणि योग्य वेळी योग्य निर्णय घेणे. आपल्या आयुष्यामध्ये कितीही दबाव आला तर नेहमी शांत राहायचं, कारण की खरी ताकद शांततेमध्येच दडलेली आहे.